हिंदवी जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक अभिजित कोळी यांनी सांगलीवाडीतील लोकांसाठी विविध प्रकारचे दाखले व उतारे मोफत आणि घरपोच उपलब्ध करून देणाऱ्या जयंत जनसेवा जनतेच्या कार्यालयाचे जयंत पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. राष्ट्रवादीचे शहर जिल्हा अध्यक्ष संजय बजाज यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाला माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी स्थायी सभापती हरिदास पाटील, राहुल पवार, सचिन जगदाळे यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती. जयंत जनसेवा या उपक्रमाविषयी माहिती देताना अभिजित कोळी यांनी सांगलीवाडीतील लोकांनी योग्य कागदपत्रे दिल्यानंतर जन्म मृत्यू दाखले, आधार, पॅन कार्ड, बँकांमध्ये खाती उघडणे, शॉप ॲक्ट आदी विविध दाखले तसेच सातबारासह अन्य उतारे मोफत व घरपोच उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितले. सर्वसामान्यांच्या मदतीसाठी धावून जाणाऱ्या अभिजित कोळी यांनी सांगलीवाडीसारख्या भागातील लोकांना दाखले व उतारे मोफत आणि घरपोच उपलब्ध करून देण्याची सुरू केलेली ही आगळी वेगळी सेवा असून त्यांचा हा उपक्रम कौतुकास्पद व स्तुत्य आहे. जयंत पाटील म्हणाले, समाजामध्ये काम करत असताना लोकांची साथ असली की काहीही शक्य होऊ शकतं. समाजकार्यात अभिजितसारखे युवक पुढे आले तर गोरगरिबांना नक्कीच मोठा दिलासा मिळेल. अशी चांगली कामे करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहणार असल्याचे सांगितले. अभिजित कोळी यांनी घरपोच 100 लोकांना अन्नदान, बैलगाडी शर्यती याबरोबरच आता दाखले आणि उतारे घरपोच देणारा उपक्रम सुरू करून कोळी यांनी लोकांच्या हिताचे कार्यक्रम हाती घेतले आहेत. सामाजिक कार्यातून ते पुढे येत असून त्यांनी सुरू केलेला मोफत दाखले व उतारे घरपोच देण्याचा उपक्रम यापुढे सर्व नगरसेवकांना त्यांच्या प्रभागात सुरू करावा असे वाटेल, असे मत यावेळी व्यक्त केले.
त्यासाठी ही व्यवस्था अभिजितने सांगलीवाडीत केली आहे. एक 4-6 महिने अनुभव घेतल्यानंतर हे जयाभाऊ नलवडे आपल्याकडे घेऊन जाऊ आपण, असलाच कार्यक्रम आहे. म्हणजे ही विशेष आहे. म्हणजे मी तर आत्तापर्यंत कोणी हे धाडस केलेलं पाहिलं नाही आणि म्हणून या आगळ्या वेगळ्या सेवेचं उद्घाटन अभिजित कोळींच्या करत असताना मला अभिमान आहे की अभिजित कोळी हे गेले काही वर्ष आमच्याशी संबंधित राहून अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमाला आम्हाला नेहमी बोलवत असतात आणि ते सगळे कार्यक्रम करत असताना या सांगलवाडीतल्या युवकांची त्यांना फार मोठी साथ आहे. लोकांची साथ असली की काहीही शक्य होतं आणि म्हणून आज एवढा मोठा जनसमुदाय या ठिकाणी इथं उपस्थित आहे. खरं म्हणजे हा कार्यक्रम 6 वाजता, 5-6 वाजता घ्यायचा होता, पण एक कार्यक्रम मिरजेला घेणं भाग होतं, समाजाचा एका कार्यक्रम होता आणि त्यामुळं त्या कार्यक्रमाचे पाहुणे विधानसभेचे अध्यक्ष, पालकमंत्री हे सगळे मान्यवर यायला बराच वेळ झाला. मी डॉट 5 वाजता तिथं पोहोचलो होतो. माझं तशी काही ख्याती नाही आहे, पण मी 5 वाजता पोहोचलो होतो आणि कार्यक्रम मला वाटतं किती 7 वाजता चालू झाला असेल. त्यामुळं इथे यायला वेळ झाला. तुम्ही बराच वेळ बसलेला आहात त्याची मला जाणीव आहे, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची माफी मागतो. पण एक नवी सेवा, आगळी वेगळी सेवा, मोफत सेवा आणि गोरगरिबांच्यासाठी दिलासा देणारी सेवा अभिजित कोळींनी सुरू केली. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. असे योग पुढे आले तर समाजातल्या गोरगरिबांना अनेक प्रश्न सोडवण्याचा एक आधार मिळतो आणि अशी अनेक घरं असतात की ज्यांच्या घरात उद्या काय खायचं हा प्रश्न असतो. अशी अनेक घरं असतात घरात करते कुणीच नाही, म्हणून म्हातारे आई वडील, मुलगा पुण्याला आणि मुंबईला असल्यावर म्हातारे आई वडिलांना समस्या असते की आता काय करायचं. त्याच्या मनी ऑर्डरवर जगणारी अनेक पालक असतात आणि ती जरा मागं पुढं झाली, महागाईनं त्याची जरा त्याच्या बायकोने त्याला जरा त्रास दिला की बाबा आता काय जरा कमी पाठवा तिकडे पैसे सांगलवाडीला, मग थोडासा कट लागतो. त्यावेळी महिना कसा काढायचा हा प्रश्न इथं जुन्या आपल्या सांगलीतल्या लोकांना पडतो. कुपवाडला मी एकदा गेलो होतो, लोकांची तक्रार होती आमची मुलं बाहेर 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 कुठं काम करतात आणि आम्ही नवरा बायको वयाच्या 70व्या वर्षी 65व्या वर्षी इथं राहतो, आम्ही वाट बघत असतो तिकडनं येणाऱ्या पैशाची. त्यामुळे घराघरात अनेक प्रश्न असतात, वेगळे प्रश्न असतात. त्या प्रश्नांना मदत करण्याची भावना ठेवून अभिजित आज इथं काम करतोय. हे सगळ्यात मोठं अभिजितचं प्लस पॉईंट आहे, क्रेडिटेबल आहे असं मला वाटतं. आणि म्हणून अभिजितचं आपल्या सर्वांच्या वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो, समाजाच्या वतीनं आभार मानतो. त्यांना नेहमी आमची साथ राहील. कोणत्याही अडचणीच्या प्रसंगात आम्ही सगळे अभिजितच्या मागे राहू हा विश्वास पुन्हा एकदा आपल्या सर्वांना देतो. आणि चांगलं काम करण्याच्या मागं उभा नाही राहायचं तर मग कुणाच्या मागं उभं राहायचं, आणि म्हणून अभिजितच्या मागं आम्ही सगळे आहोत. आपली साथ अभिजितला मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या जयंत जनसेवा जनतेचं कार्यालय हिंदवी जनसेवा फाउंडेशन आणि अभिजित कोळीच्या संकल्पनेतनं जे सुरू होतं त्याचं उद्घाटन झालं असं जाहीर करून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो.
धन्यवाद.